बेंबीत हे तेल टाका, सत्तरच्या वर्षी पंचवीस सारखा जोश, स्फूर्ती, उत्साह, बहात्तर कोटी नसांचे पोषण. आईच्या गर्भामध्ये जे बाळ वाढत असतं, सुरुवातीच्या काळात या बाळाचे हृदय, मेंदू हे विकसित झालेले नसतात. या बाळाला संपूर्ण पोषण हे त्याला जी नाळ जोडलेली असते त्याच्या बेंबीशी, नाभीशी या नाळेद्वारे मिळत असतं. तर मित्रांनो, नाभी चिकित्सेत मोठं महत्व आहे. जर तुम्ही ध्यान किंवा मेडिटेशन करत असाल तर तुम्हाला माहित असेल की आज्ञाचक्रानंतर नाभी ध्यान केलं जातं. आजकाल मेडिकल सायन्सने सुद्धा हे मान्य केले की आपल्या शरीरात ज्या बहात्तर कोटी नसा असतात या सर्वांचे सर्व नसा या बेंबीशी जोडलेले असतात, नाभीशी जोडलेले असतात. आणि म्हणून मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की नाभीमध्ये तेल टाकण्याचे आश्चर्यकारक फायदे, कोणकोणते फायदे होतात, कोणकोणते रोग यामुळे अगदी मुळापासून नष्ट होतात हे आपण पाहणार आहोत. स्वामी रामदेव तसेच डॉक्टर राजीव दीक्षित यांनी अनेक ठिकाणी या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे. मित्रांनो, कोणकोणतं तेल वापरायचं, याचे कोणकोणते फायदे होतात, कोणकोणते रोग अगदी मुळापासून नष्ट होतात, किती प्रमाणात हे तेल तेल घ्यायचं, अशा प्रकारे घ्यायचं, कधी घ्यायचं, सगळी माहिती मिळणार आहे. अगदी एका मिनिटामध्ये. खूप छोटा व्हिडिओ आहे, कृपया शेवटपर्यंत लक्षपूर्वक हा व्हिडिओ नक्की पहा. मित्रांनो, जर फायद्यांचीच गोष्ट करायची झाली तर चेहऱ्यावरती ग्लो ज्यांच्या नाहीये, चेहरा अगदी सुकलेला दिसतो, निस्तेज दिसतो, तर अशा लोकांच्या चेहऱ्यावरती ग्लो येणार आहे. हे लोक तरुण दिसू लागतील. तुमच्या डोळ्याखाली जर काळी वर्तुळ असतील, ब्लॅक सर्कल असतील डोळ्यांखाली, तर ही सर्कल सुद्धा यामुळे कमी होतात, निघून जातात. जर तुमची डोळ्यांची रोशनी कमी असेल, दृष्टी कमी असेल, ती सुद्धा चांगली बनते. बऱ्याच जणांच्या चेहऱ्यावरती डार्क स्पॉट असतात, बरोबर, डार्क स्पॉट हे सुद्धा याने कमी होतात. तर मित्रांनो, चला पाहूया की कोणकोणतं तेल आपल्याला घ्यायचं आहे. तीन प्रकारचे तेल आपण घेणार आहोत. पहिलं तेल मस्टर्ड ऑइल, म्हणजे याला मोहरीचं तेल असं म्हणलं जातं. हिंदीमध्ये सरसो का तेल या नावाने हे तेल ओळखलं जातं. दुसरं तेल खोबरेल तेल, ज्याला आपण कोकोनट ऑइल किंवा नारियल तेल असं म्हणतो. आणि तिसरं तेल म्हणजे बदाम तेल, हिंदीमध्ये बदाम रोगन तेल किंवा आल्मंड ऑइल असं सुद्धा याला म्हणलं जातं. म्हणजेच तीन प्रकारचे तेल आपण घ्यायचे आहेत, मोहरीचं तेल, खोबरेल तेल आणि बदाम तेल. तर मित्रांनो, रात्री झोपताना तुम्ही ज्यावेळी रात्री झोपायला जाल त्यावेळी अगदी निवांत पाठीवरती झोपा आणि मग या प्रत्येक तेलाचं फक्त एक एक थेंब आपण बेंबीमध्ये टाकायचा आहे, नाभीमध्ये टाकायचा आहे, फक्त एक एक थेंब टाकायचा आहे आणि अर्धा तास त्याच स्थितीमध्ये आपण झोपून राहायचं आहे. अर्धा तास आपण त्या स्थितीमध्ये झोपून राहणार आहोत. तर मित्रांनो, असा हा उपाय आपण दिवसा आड करायचा आहे. म्हणजेच आज जर केला तर उद्या आपण करणार नाही, परवा करणार, ठीक आहे. दिवसाआड एक दिवस सोडून आपण हा उपाय करायचा आहे. मित्रांनो, याचे जे फायदे आहेत खूप आश्चर्यकारक, खूप आश्चर्यकारक अशा प्रकारचे फायदे आपल्याला मिळतात. आपलं आयुष्य वाढतं, चेहऱ्यावरती हळूहळू ग्लो येऊ लागतो. एका आठवड्यात तुम्हाला दिसेल की हा ग्लो वाढू लागलाय. ओज वाढतं, तेज वाढतं, डोळ्यांची रोशनी, दृष्टी वाढते, नजर तुमची तेज बनते, नजर चांगली बनते. ज्यांचे ओठ उकलतात त्यांचे ओठ सुद्धा मऊ बनतात. चयापचय क्रिया म्हणजेच मेटाबॉलिझम याने चांगलं राहतं. म्हणजेच आपण हे काही खाऊ ते चांगल्या प्रकारे पचन होतं, रक्तामध्ये चांगल्या प्रकारचे मिसळतं, बॉडी वेट मेंटेन करण्याचं काम यामुळे होतं. म्हणजेच आपलं वजन कंट्रोलमध्ये राहतं, वजन नियंत्रणात राहतं. ज्यांना खूप राग येतो, चिडचिड स्वभाव आहे, तर अशा लोकांचा स्वभाव सुद्धा शांत बनतो, रागावरती नियंत्रण येतं. तर मित्रांनो, इतके सारे अगदी आश्चर्यकारक फायदे आहेत याचे होतात. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्की आवडली असेल. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्र परिवाराला, कुटुंबियांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब शेजारचं घंटीचं बटन आहे, बेल आयकॉन आहे, ते सुद्धा नक्की दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. व्हिडिओ जर फेसबुकवर पाहत असाल तर पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद मित्रांनो.